आजच्या या ताणतणाव व्यवस्थापनाच्या कार्यशाळेसाठी माननीय सौ अंजली धानोरकर मॅडम मंचावर उपस्थित आहेत. तर मी आजच्या दुसऱ्या विशेष अतिथी मी अस्मा शेख मॅडम तसेच आमच्या जिल्हा परिषद गीता वाघ मॅडम या दोघांना विनंती करतो की त्यांनी अंजली मॅडमचं या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शिक्षण विभागात काव्यसंग्रह देऊन आपण त्यांचा यथोचित असं स्वागत करावं. आपण सगळ्यांनीच मॅडमचं जोरदार अशा टाळ्या देऊन अंजली धानोरकर मॅडम आपल्या सगळ्यांनाच मार्गदर्शन करण्यासाठी या सभागृहात उपस्थित आहेत. खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण मॅडमला इतका अमूल्य वेळ, कारण आजचा त्यांचा इतका अमूल्य वेळ आहे, हा अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, मोहर तुमच्या वाणीचा मनी फुलून यावा, मोहर तुमच्या वाणीचा घी उमलून यावा, असं असामान्य एक प्रेरणादायी एक मार्गदर्शक माझ्या स्वतःच्या आयडियल पर्सनॅलिटी माननीय सौ अंजली धानोरकर मॅडम यांना अशी विनंती करतो की कृपया आता आपण या कार्यशाळेला या ठिकाणी संबोधित करावं.
यामुळे त्या मुलाच्या मनात झालं असं की त्या सरांबद्दल इतकं जास्त प्रेम आणि आत्मीयता वाटायला लागली की सरांनी आज मला एवढ्या लाजीरवाण्या परिस्थितीमधून बाहेर काढलं आहे, कुणालाच कळलं नाही की मी घड्याळ चोरली होती आणि याच्यानंतर मात्र हा असा अप्रामाणिकपणा अजिबात करायचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या मुलानं खरंच जोम अगदी जोरदार पुढे पुढे जात होतं, शैक्षणिक सगळं त्याचं शिक्षण झालं, एक मोठा तो बिझनेसमन झाला, पण त्याच्या डोक्यामध्ये कायमचे हे सर होतेच की या सरांमुळे आज मी इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि एक दिवशी त्यानं ठरवलं की आपण आपल्या सरांची भेट घ्यायची आणि चांगल्या प्रमाणात घडलंय. म्हणून जेव्हा तो विद्यार्थी त्या सरांना भेटायला गेला आणि त्यांनी त्यांना विद्यार्थ्यांना सगळं काही सांगितलं की सर तुम्ही मला त्या परिसवलं वगैरे वगैरे, आणि मग सर म्हणे की अच्छा म्हणजे घड्याळ घेणारा नाही की मी होतो म्हणून. आणि मग सरांनी सांगितलं त्यावेळेस घड्याळ घेण्यासाठी जेव्हा मी पुढे पुढे जात होतो तेव्हा माझ्याही डोळ्यांवर मी पट्टी बांधलेली होती, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याच्या बाबत माझा कोणत्याही प्रकारचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बायस दृष्टिकोन अजिबात तयार होऊ नये. आणि खरंच तुम्ही शिक्षक मंडळां मंडळीबद्दल मला इतका जे पिढी घडवता पूर्णतः एखाद्याचं आयुष्य घडवणं आणि असं एखाद्याचं आयुष्य वरणं हे सगळं तुम्ही करता, म्हणून तुमच्याबद्दल मला नितांत आदर वाटतोच. मी ते माझंही शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळेमधून झालं, पैठणच्या जिल्हा परिषद कन्या प्रशालेमध्ये मी शिकलेली. आणि मला सुद्धा तिथल्या काही मॅम तर पोहोचण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. म्हणजे निबंध लिहिला की तू किती छान निबंध लिहिते म्हणून पूर्ण शाळाभर जेव्हा तो निबंध पोहोचायचा फिरायचा तेव्हा मग माझ्यामध्ये त्याची सुरुवात झाली. कुणीतरी सरांनी पुन्हा सांगितलं, म्हणजे त्यांचे सगळ्यांचे नाव चेहरे माझ्या लक्षात आहे नाही, की तू अँकरिंग खूप छान करते, त्याच्यावर तू अँकरिंग आपला कार्यक्रम जेव्हा असतात तेव्हा तू करत राहा, किंवा तू फक्त स्टोरी बुक लिहिणं. एक एक वाक्य सरांचं मॅमचं, तेव्हा बाई म्हटलं जायचं शिक्षिकांना, सरांचं आणि बाईंचं अशा पद्धतीचं एक एक वाक्य माझ्या मनावर इतक्या पद्धतीनं कोरलं गेलं, उभी आहे तो त्यांचाच परिपाक आहे. सो तुम्ही सगळेजण आयुष्य घडवता. तुमच्या समोर जे विद्यार्थी येत असतात त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो मला पूर्ण माहित आहे. अस्मा मॅम सुद्धा एवढ्या छान पद्धतीनं, पण खरंच ते कोणत्या लेवलपर्यंत जाऊन सांगत होत्या की पॅरेंट्सना सुद्धा तुम्ही व्यवस्थित मोठं पाहिजे. इतकंच नव्हे तर त्यांचे प्रॉब्लेम्स मुलींना जे फेस करावे लागतात त्या सुद्धा प्रॉब्लेमकडे वैयक्तिकरित्या लक्ष द्या. इतक्या सेन्सिटिव्हली मॅम सांगत जण तेवढ्या सेन्सिटिव्हली काम करू शकता अशी माझी सुद्धा पूर्ण खात्री आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये मला वर्कशॉप घेण्याची, जेणेकरून आता पुन्हा शाळा जेव्हा पासून आपल्याला काही क्लॅरिटी त्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे.
परी आणि बारावी आयुष्यातला फक्त एक टप्पा आहे असं त्यांना सांगणं, असं जर ऐनवेळेस केलं तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणूनच आतापासून आपल्याला काही एक एक दोन दोन पावलं उचलावे लागतील, परंतु ते पूर्णतः फ्री झालेले असणार आहे, टेन्शन घेण्याची गरज नाही हे त्यांना कळलेलं असणार आहे. आणि त्याच्यासाठी महत्वाच्या चार गोष्टी ज्या मला वाटतात त्या चार मुद्द्यांच्या संदर्भानं मी सांगणार आहे. एक तर सर्व कोण त्यांच्यामध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. पॉझिटिव्ह दृष्टिकोन असा एका दिवसात निर्माण होणार नाही, पण त्याचं महत्व विद्यार्थ्यांच्या लक्षात येतात तेव्हा त्यालाच लगे पॉझिटिव्ह मध्ये कशा पद्धतीनं आपण कन्व्हर्ट करू शकतो हे सांगणं सुद्धा महत्वाचं आहे. आपल्याला माहित आहे की जेव्हा भारतामध्ये पांडव तिथे राहण्यासाठी गेले आणि तेव्हा सगळं पाहण्यासाठी म्हणून दुर्योधन सुद्धा त्यांचे सगळे आणि तो पूर्ण सभामंडप जो भरलेला होता त्या सभामंडपाकडे बघून दुर्योधनाला श्रीकृष्णाने सांगितलं, या सगळ्या लोकांमध्ये एखादा सज्जन मनुष्य दिसतोय का, एकदा बघून मला सांग जरा. दुर्योधन आला आणि त्यांना श्रीकृष्णाला सांगितलं, नाही, यातला एकही मनुष्य सज्जन नाही, सगळे एकापेक्षा एक दुर्जन आहेत, त्याच्यामुळे यांचा काहीही उपयोग नाही. कृष्णाला की हे सगळ्या सभामंडपामध्ये इतके सगळे लोक बसलेले आहेत, या सगळ्या लोकांमध्ये एखादा दुर्जन मनुष्य सापड. दुर्योधनाने सुद्धा संपूर्ण सभामंडपातून फेरफटका मारला आणि त्यानं सांगितलं की सगळेच तर लोक किती चांगले आहेत, या लोकांमध्ये तर एकही दुर् तीच होती. फक्त दुर्योधनाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आणि युधिष्ठिराचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. दृष्टिकोनातला हा बदल आपल्या आयुष्यात केवढा मोठा बदल घडवतो हे आपण त्यांना वेळोवेळी सांगितलं पाहिजे. त्यांना जे सगळं कानावर येत होतं इतक्या वर्षांमध्ये, आता सर्व्हिसला मला पंचवीस वर्ष झाला, मानसिकतेत अजूनही बदल झालेला नाही. जेव्हा जेव्हा मी शाळाची हे भीतीचेच विषय आहेत का असावेत, म्हणजे पुन्हा तोच मुद्दा येतो की आपला कुठे दृष्टिकोन त्यांचा पॉझिटिव्ह असणं आणि तो सुरुवातीपासून कल्टिवेट होणं खूप महत्वाचं आहे आहे तेव्हा ते व्यवस्थित तयार झालेले असतील. ऐन परीक्षेच्या आदल्या दिवशी त्यांना तयार करता येणार नाही आपल्याला. त्याच्यामुळे अगदी तुम्ही अशा साध्या साध्या गोष्टींमधून सांगूही शकता की गणित आणि इंग्रजी इन it's in itself हे अवघड विषय असले असते तर कोणीच गणितज्ञ झालं नसतं, कोणीच इंग्लिशमध्ये खूप पारंगत झालं नसतं, खूप अगदी छान बोलता येते असं कोणीच झालं नसतं. इतकंच नव्हे तर त्यांच्याच वर्गातले काही मुलं असतात की ज्यांना गणित विषयांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला काहीतरी वेगळा आहे, जर तो निगेटिव्ह असेल तर तो पॉझिटिव्ह मध्ये कन्व्हर्ट केला पाहिजे, हे आपण वेळोवेळी त्यांना समजावून सांगणं गरजेचं आहे. त्यासोबतच परीक्षेची भीती म्हटलं जातं ना, तर आपण त्याच्यासाठी अगदी वर्षभर वेगळ्या वेगळ्या टेस्ट घेत राहतो. त्याचा काहीतरी अगदी मोठं भूत आहे ते तुमच्या मानगुटीवर बसले असं अजिबात नाही. परीक्षेसाठी ते यूज टू व्हावे, त्यांना व्यवस्थित वेळ लावून तो पेपर सोडवता यावा आणि कुठे आपण आपण फार आपला हा स्ट्रॉंग पॉइंट आहे हे त्यांना लक्षात यावं, याच्यासाठी वर्षभर तर वेगवेगळ्या टेस्ट घेतल्या जातात, वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात.
त्याच्यामुळे या परीक्षा घेण्याचं प्रयोजन काय आहे? वर्षभर अगदी बोर्डची परीक्षा येणे म्हणतात की आमची ऑलरेडी ती बोर्डची परीक्षा असते, त्याचीच किती आम्हाला धास्ती असते आणि वर्षभर इतक्या सगळ्या परीक्षा आमच्या घेतल्या जातात की आमच्या भीतीमध्ये आणखी वाढ होते. सो आपण त्यांना हे पण क्लिअर केलं पाहिजे की भीतीमध्ये वाढ होण्यासाठी नव्हे तर तुमची प्रॅक्टिस होण्यासाठी हे सगळं आहे. पुन्हा दृष्टिकोनाचा मुद्दा तिथे येतोच. अशा रीतीनं जेव्हा आपण त्यांना व्यवस्थितरित्या आपल्या नेहमीच्याच वागण्या बोलण्यातून ॲटोमॅटिकली काउन्सिल करत राहू तेव्हा डेफिनेटली अगदी परीक्षेच्या आदल्या दिवशी त्यांना येणारा ताण हा बऱ्यापैकी कमी झालेला असणार आहे. दुसरा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये डेव्हलप करणं याच्यासोबतच मला आणखी दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो तो म्हणजे आपणही त्याच्याशी पॉझिटिव्हली बोलत राहणं. कारण शिक्षकांचे शब्द खरंच खूप महत्त्वाचे असतात. अगदी मी जसं म्हणाले की तू खूप छान निबंध लिहितेस, हे माझ्या मनावर असं कोरलं गेलं की मी खूप छान लिहू शकते असं वाटत राहिलं आणि मी सतत लिहित गेले. पण तेच तेच जर निगेटिव्ह कॉमेंट एखाद्या विद्यार्थ्याला ऐकावी लागली की तुझं काही खरं नाही, तुला हे बिलकुल येत नाही किंवा अगदी तू मठ्ठ आहेस, अगदी सहजपणानं त्या परिस्थितीमध्ये जरी आपण बोलून गेलो असलो तरी सुद्धा त्याचा त्याच्या त्या विद्यार्थ्याच्या मनावर होणारा परिणाम फार वाईट असतो. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये मला कल्पना आहे पॅरेंट्सही कदाचित तुम्हाला तरी सुद्धा आपल्या अशा निगेटिव्ह किंवा वेगळ्या पद्धतीच्या बोलण्याचा त्यांच्यावर दूरगामी परिणाम होतो हे जर आपण लक्षात ठेवलं तर डेफिनेटली प्रत्येक वेळेस आपण सुद्धा त्यांच्याशी पॉझिटिव्हली बोलणं आपल्याला डेफिनेटली शक्य होईल. बरेच पॅरेंट्सही मी असे बघते की ते भंगारवाला मनुष्य आहे, एखादा झाडूवाला मनुष्य आहे, अर्थात त्यांचेही प्रोफेशन महत्वाचे आहेतच, कारण त्यांचे ते प्रोफेशन आहेत म्हणून आपलं बाकीचं सगळं व्यवस्थित चालतंय. कोणत्याही प्रोफेशनला कमी लेखणं हा माझा सांगतात की तू जर शिकला नाहीस, व्यवस्थित मोठा झाला नाहीस तर बघ तो तसा झाडूवाला होशील, तसा भंगारवाला होशील. असं म्हणून आपल्याला खरंच काय साध्य करायचं असतं? तू जर शिकून मोठा झालास ना तर हे असे जे लोक आहेत ना त्यांच्याही आयुष्यामध्ये तू बदल घडवून आणू शकशील. त्यांचंही आयुष्य की त्यांना सुद्धा फार छान अभिमान वाटेल स्वतःबद्दल किंवा त्यांनाही त्यांच्या प्रोफेशनबद्दल त्यांच्या मनात अभिमान निर्माण करू शकशील. असं जर आपण त्यांना सांगितलं म्हणजेच आपणही त्यांच्यासोबत बोलत असताना पॉझिटिव्ह बोलत राहिलो तर त्याचाही फार मोठा इम्पॅक्ट या सगळ्या गोष्टींवर होणार आहेच. आणि अर्थातच पॅरेंट्सही जेव्हा तुमच्यासोबत मिळून घेणं आणि जर अशा रीतीनं कुठे निगेटिव्ह जात असतील तर तुम्ही लगेच त्यांना सांगणं विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतोच, तसाच तो पालकांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. नवीन शिक्षण क्षेत्रातली सगळी माहिती त्यांना आहे हे पालकांनाही जाणीव असते आणि म्हणून काही बदल झाले असतील किंवा मुलांशी असं अगोदर वागलेलं चालायचं जर काही असेल तर ते तुमच्यावर बिनधास्तपणे विश्वास ठेवून असतात. त्या परिस्थितीमध्ये जर एखाद्या पालककडे नेणं ही सुद्धा जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे असं मला वाटतं. अर्थात तुम्ही पार पाडत असणारच आहात, तुमच्यापर्यंत पोहोचवते.
तिसरा महत्वाचा मुद्दा जो मला वाटतो तो म्हणजे मुलांचा सेल्फ आपण लक्ष देणं किंवा त्या सेल्फ टॉक बद्दल त्यांना स्वतःला अवेअर की त्यांना असं वाटायला लागतं मी केलाय खरा अभ्यास पण नेमकं परीक्षेत मला काहीच नाही आठवलं तर फार एकदम वेगळंच काहीतरी त्याच्यामध्ये आलं तर त्या प्रश्नाचा अर्थच मला जर नाही कळाला तर व्यवस्थित होईल का, मला व्यवस्थित लिहिता येईल का, किंवा काही जणांना पुन्हा वाटायला लागतं मला एकदम ते जात असतात. त्या सगळ्या सेल्फ टॉकला सुद्धा पॉझिटिव्ह मध्ये कन्व्हर्ट करणं किती महत्त्व पाहिजे. आणि अर्थातच जेव्हा तुम्ही त्यांच्याशी वर्गामध्ये डायलॉग करत असता तेव्हा अशा रीतीनं कुणाचा एखाद्याचा सेल्फ टॉक घेऊन तो निगेटिव्ह असताना पॉझिटिव्ह कसा करायचा की येस होणारच आहे. म्हणजे बापऐवजी आता वर्षभर तुम्ही अभ्यास जो केलेला आहे तर त्या त्याचा तुम्ही केलेला अभ्यास खरंच दाखवून देण्याची संधी आता आलेली आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत जो अभ्यास केला तो त्याच्यामध्ये उतरवण्याची संधी तुम्हाला डेफिनेटली ते त्याही बाबतीमध्ये खूप चांगल्या रीतीनं अभ्यासही करतील आणि स्वतःची मनस्थिती सुद्धा व्यवस्थित ठेवतील. एक बाब अशी सुद्धा होत राहते की हे विद्यार्थी परीक्षा जवळ आली म्हटलं की त्या वेगळाच इम्पॅक्ट होतो. म्हणजे व्यवस्थित झोप घेणार नाहीत, व्यवस्थित जेवण करणार नाही, खायचं जरी असेल तरी पटकन मला तोंडात टाकण्यासारखं काहीतरी जंक फूड खात असणार. आणि आता आपण विद्यार्थी बसलेले असतात, आवरतात, मग स्कूल बसमध्ये बसतात, मग शाळेमध्ये बसतात, पुन्हा मग ते व्हेकलमध्ये बसतात, पुन्हा घरी आलं की मोस्ट ऑफ the times दुर्दैवानं कदाचित म्हणजे या शाळांमध्ये पण होत असेल, पण माझ्या मुलांच्या शाळांमध्ये शाळांमध्ये तर हमखास हे व्हायचं की स्पोर्ट्स पिरियडलाच उडवलं जातं. स्पोर्ट्स पिरियड असतात खरं, मॅथ्सचं घेतलं पाहिजे, त्याच्याऐवजी आपण हे केलं आहे. कारण फिजिकल ऍक्टिव्हिटी जर त्यांची व्यवस्थित राहिली तरच ते व्यवस्थित सगळं काही करू शकणार आहेत. जसं व्यवस्थित झोप आवश्यक आहे, व्यवस्थित खाणं आवश्यक आहे, त्याच सोबत शरीराला व्यवस्थित हालचाल मिळणं आहे. म्हणून अशा स्पोर्ट्सच्या पिरियडवर गदा आणण्याच्या ऐवजी बाकीच्या सगळ्या विषयांचं सिलेबस किंवा वेळापत्रक अशा रीतीनं पुढे नेलं जावं जेणेकरून त्यांना स्पोर्ट्सचे पिरियड सुद्धा व्यवस्थित मिळतील. कारण जर आत्तापासूनच आपण त्यांच्यामध्ये फिजिकल ऍक्टिव्हिटी बद्दलचं महत्व त्यांच्या लक्षात आणून देणार नसू, आणि जसं आता प्रश्न विचारताना सरांनी सांगितलं होतं की अकरावी बारावी पासून तर ते मध्ये राहतात, त्यांना लगेच पंख फुटले फुटलेले असतात आणि त्या पंखांना आवर घालणं, म्हणून हे आतापासून त्यांच्या डोक्यामध्ये जर टाकलं आपण, म्हणजे विचारांची क्लॅरिटी त्यांच्या डोक्यात व्यवस्थित निर्माण केली की हे सगळं जे आहे पण तर बघितलं पाहिजे. जो माझ्यासाठी चौथा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे स्वतःचा ॲटिट्यूड काय आहे, महत्वाचा आहेच, पण त्यासोबत स्वतःचा ॲप्टिट्यूड, स्वतःचं पॅशन सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. दुर्दैवानं आपण काय करतो, तरी आपण इथे शिकवण्याच्या प्रोफेशन मध्ये असलो तरी एका बाजूला आपण पॅरेंट सुद्धा आहोत. आणि मग बघा की जेव्हा आपल्याला कोणीतरी सांगतं की माझा मुलगा मेडिकल आणि कोणी त्याच्यापेक्षा वेगळं काही प्रोफेशन सांगितलं का, हो का, बरं बरं, असं होऊन जातं. आणि दुर्दैवानं मुलांना सुद्धा आपल्याच प्रोफेशन आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या प्रोफेशनला अर्थच नाही. बाई आपल्याकडे आल्या नाही एक दिवस तर आपली किती धांदल उडते. अशा परिस्थितीमध्ये त्या मावशीबाई सुद्धा तेवढ्याच महत्वाच्या आहेत. म्हणूनच अगदी लहान मुलांना त्यांची ओळख करून दिली जाते. मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या प्रोफेशन सोबत बाकीचेही भरपूर, म्हणजे दहावी आणि बारावीची परीक्षा ही एकमेव असा टप्पा नाही की जो तुमचं पूर्ण आयुष्य घडवेल किंवा बिघडवेल. हे परीक्षा जवळ आल्यानंतर सांगण्याच्या ऐवजी आतापासून त्यांना सांगावं लागेल की नो डाऊट तुम्ही मार्क्स जर मिळवाल तर छानच आहे, जर टॉपर असणार नाही, सो इन केस जर मार्क्स नाही मिळू शकले तरी बाकीचे आहेत हे आपण त्यांना समजावून सांगू शकलो पाहिजे. आणि जो मुद्दा मी सांगितला की ऍप्टिट्यूड काय, त्या विद्यार्थ्याचा स्वतःचा कल कुणीकडे आहे, ही सुद्धा बाब शिक्षकांनी आणि पालकांनी सुद्धा आपलं काम आणखी जास्त वाढतं की काउन्सिलिंग फक्त मुलांचंच करायचं नाहीये तर पालकांचं सुद्धा काउन्सिलिंग करायचं आहे. माझं दहावी झालं आणि तेव्हा आपल्या सगळ्यांना माहित होतं की मेरिट लिस्ट निघायची, महाराष्ट्रातले फक्त तीस गावा म्हणून सगळेजण प्रयत्न करायचे आणि टॉपर्स त्या काळामध्ये फक्त इंजिनिअरिंग यालाच जायचे. पण मी टॉपर असता आता तरी दिवस चांगले आले आहेत, चांगले म्हणजे बरे आले आहेत. तेव्हा तर आर्ट्स अशा पद्धतीनं होतं की ज्यांना कॉमर्स प्रवेश मिळत नाही, अगदी पस्तीस चाळीस टक्के असतील तेच फक्त आर्ट्सला. इव्हन काही जण मला या पद्धतीनं सुद्धा म्हणाले की तू जर असं आर्ट्स घेशील तर तुझं मार्क मेमो आम्ही दाखवत फिरू शकतो, प्रत्येकाला आम्ही सांगू शकणार नाही काय करत आहे, आर्ट्स करत आहे म्हटलं की ते लोक काय समजायचे सांगणारे काही नातेवाईक होते, पण ठीक आहे म्हटलं, मला आर्ट्सच करायचंय, मला डॉक्टर आणि इंजिनियर होण्यामध्ये अजिबात रस नाही. आणि त्याच्यानंतर फर्स्ट अटेम्प्ट मध्ये माझं जेव्हा सिलेक्शन झालंय, सो लोकांवर काहीच अवलंबून नाही. म्हणून जे मी म्हटलं हे आपण विद्यार्थ्यांना अगदी सुरुवातीपासून सांगितलं पाहिजे. आपलं डॉक्टर किंवा इंजिनियर होणं हे ध्येय असण्यात आणि व्यवस्थित आयुष्य जगणं हे, आणि फक्त डॉक्टर आणि इंजिनियरच व्यवस्थित जगतात असं नाहीये. प्रत्येक प्रोफेशन मधली प्रत्येक व्यक्ती फार व्यवस्थित जगू शकते जर तिला स्वतःला विचारांची क्लॅरिटी असेल तर, आणि ती नसेल तर मग अगदी कितीही मोठी संपत्ती असू दे, कितीही काहीही असू दे तरी ती वाटू शकते, पण प्रत्यक्षामध्ये त्या व्यक्तीला स्वतःला कळेल की माझी दुःख मलाच माहीत आहेत म्हणून. सो आपण एका प्रोफेशन आपलं आयुष्य व्यवस्थित जगण्याचं गोल ठरवलं पाहिजे. हे आत्तापासून ह्या विद्यार्थ्यांच्या मनावर जर बिंबवलं की काय होईल, सर काय म्हणतील, बाई मॅडम काय म्हणतील वगैरे वगैरे, हे विचार त्यांच्या डोक्यात येणारच नाहीत. उलट आपण जसं म्हणतो ना की लाथ मारी, हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आपण जागवला पाहिजे की तू आहेस तू युनिक आहेस, त्याच्या बळावर तू खूप मोठा होशील, क्षेत्र कोणतंही असू दे, पण आपल्याला सुखी समाधानी जगणं हे महत्वाचं आहे. हे त्यांच्यावर आपण सुरुवातीपासून बिंबवलं. जाता जाता याच संदर्भातली आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन. त्यामुळे जंगलामधलं सुद्धा सिंहाला वाटलं की आपणही आपल्या जंगलामध्ये तर आपले सुद्धा प्राणी सगळे सुशिक्षित झाले पाहिजे, म्हणून मग सिंहानं शाळा काढायची ठरवली. त्याच्यामध्ये जसं आता सगळ्यांना एज्युकेशन, प्राण्यांना, पक्ष्यांना सगळ्यांना एज्युकेशन कंपल्सरी केलं. आता पत्रिका सेट करताना त्याने ठरवलं की आपल्याकडे जे जे सगळे ऍडमिशन घेतील त्या प्रत्येकाला या तीन गोष्टी येतील, उडण येईल. आणि मग हे सगळे प्राणी सगळे येत नाहीये नीट जास्त वेळ आणि धड त्याला जमिनीवरून पळता पण येत नाहीये. मग त्या पक्षाला सांगण्यात आलं की तू त्या मगरीसारखं पोहलं पाहिजेस आणि त्या चित्त्यासारखं धावलं पाहिजेस आणि ह्या दोन गोष्टींमध्ये हे दोन स्किल तू प्राप्त कर. असंच प्रत्येकाला सांगितलं. चित्त्यालाही सांगितलं की तुला पाण्यात जास्त पोहणं आलं पाहिजे, तुला उडणं आलं पाहिजे. आता पळणं मागेच सांगण्यात आलं. परिणाम काय झाला? कॉन्फिडन्स ते गमावून बसले आणि त्यांना काहीही करता आलं नाही. सो आपल्या विद्यार्थ्यातले नेमके काय गुण आहे हे ठीक आहे, या विषयामध्ये नसेल तरी या विषयामध्ये तो छान एक्सपर्ट आहे किंवा त्याचा कॉन्फिडन्स जर कमी होत आहे तर पॉझिटिव्ह शब्दांनी त्याचा सेल्फ टॉक सुद्धा पॉझिटिव्ह कसा होईल हे सांगितलं पाहिजे. आणि दृष्टच नव्हे तर जसं मी आता शेवटचा पॉईंट सांग, स्वतःचं ॲप्टिट्यूड हे स्वतःला सुद्धा कळलं पाहिजे. त्याच्यामुळे सेल्फ इंट्रोस्पेक्शन करणं सुद्धा किती महत्वाचं आहे हे विद्यार्थ्यांना तुम्ही आतापासून जर सांग, जिथे जिथे अशा रीतीने इंट्रोस्पेक्ट करण्याची वेळ येईल तिथे सुद्धा ते व्यवस्थितरित्या इंट्रोस्पेक्ट करतील आणि जिथे कुठे विकनेसेस दिसतील ते बाजूला काढून पुन्हा आपली स्ट्रेंथ अजूनही चांगले चांगले विद्यार्थी घडावेत आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रोफेशनला मिळत नाही. म्हणजे जसं मी हे रे त्यांचं बोलणं सगळं माझ्या समोर होतं, लाईफ टाईम माझ्या आयुष्यात त्यांना मिळतं आहे. सो हे भाग्य तुम्हाला पुढेही खूप छान पद्धतीनं मिळो आणि असं करते आणि इथेच थांबते. Thank you so much.
मार्गदर्शन आज आम्हाला या सभागृहात उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांना तसेच सर्व पालकांना आपण या ठिकाणी केला, त्याबद्दल शिक्षण विभाग माध्यमिक.